उद्यापासून प्रत्येकाने कामाला लागायचं आहे. कुठल्याही आदेशाची वाट बघू नका. कोण कोण कुठे येईल त्याच्यासाठी आम्ही सगळे बसलेलो आहोत. आम्ही सगळे आणि बाकीचे पण रती मारती येणार आहेत, तुम्ही काही काळजी करू नका. सगळे तुमच्यासाठी मैदानात उतरणार, सगळे तुमच्यासाठी मैदानात उतरणार. आता मीच उतरलेलो आहे, तर अजून तुम्हाला कोण हवं आहे? त्यांना सगळ्यांना पण आणू, त्यांना सगळ्यांना आणू. संदेशजी पारकर तुम्हाला निवडून आणण्यासाठी वाटेल ती किंमत मोजू, पण तुम्हाला शंभर टक्के निवडून आणू, एवढं तुम्हाला आवर्जून सांगतो. तुम्ही इतका वेळ इतके तुम्ही थांबलात, मी फक्त संदेश पारकर यांच्यावर बोललो. सगळे आमचे नगरसेवकचे कॅन्डिडेट तुम्हाला पण तेच जातं, तुमच्यासाठी पण सगळं काय करू, जीवाचं रान करू, रक्ताचं पाणी करू, पण ह्या शहर विकास आघाडीला शंभर टक्के पैकीच्या पैकी निवडून आणू, एवढं फक्त तुम्हाला या निमित्ताने तुम्हाला सांगतो. असा जोश तुम्ही सगळ्यांनी ठेवावा. उद्यापासून हा जोश कामामध्ये दाखवा, संदेशजी आणि आमच्या सगळ्या उमेदवारांसाठी दाखवा, एवढंच सांगतो. आणि इथे.